कारण ते होते म्हणून आज आपण आहोत.
याच तुळापूरने एक रक्तरंजित असा इतिहास स्वतःच्या डोळ्याने पाहिला. जेव्हा विजय अशक्य असतो ना तेव्हा फितुरांची मदत घेतली जाते आणि असे फितुरे स्वराज्यामध्ये होते म्हणूनच आपला वाघ हा तावडीत सापडला होता.
खूप वाईट वाटतंय, खूप भावूक व्हायला होतंय.
की त्या महाराजांवरती कोणी अंत्यसंस्कारालाही करायला पुढे येत नव्हतं.
लोकांना फक्त एवढंच माहिती की इथं फक्त तुळापूरला समाधी, पण इथं फक्त त्यांची हत्या करण्यात आली.
सगळ्यांनी एकदा तरी इथे नक्की भेट द्यावी.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये आणि मी तुमचा राहुल पाटील घेऊन आलो तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग. आता आपण आहोत महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यात असलेलं श्री क्षेत्र tulapur येथे, जे भीमा, भामा आणि इंद्रायणीच्या काठावरती वसलेलं आहे. याच तुळापूरने एक रक्तरंजित असा इतिहास स्वतःच्या डोळ्याने पाहिला आहे. म्हणजे तीनशे छत्तीस वर्षापूर्वी स्वराज्य रक्षक धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या आयुष्यातील शेवटचा असा क्षण. तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जास्तीत जास्त माहिती घ्यायचा नक्कीच प्रयत्न करणार आहोत. म्हणजे tulapur आणि vadhu बुद्रुक या दोन्ही गावामध्ये जाऊन एक नक्कीच सांगू शकतो, जेव्हा विजय अशक्य असतो ना तेव्हा फितुरांची मदत घेतली जाते आणि असे फितुरे स्वराज्यामध्ये होते म्हणूनच आपला वाघ हा तावडीत सापडला होता. तर चला, कोणती वाट न पाहता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
tulapur हे पुणे स्टेशन पासून म्हणजे पुण्यापासून तीस किलोमीटर अंतरावरती आहे. तर पुण्यापासून तुम्हाला इथे यायला दोन तीन ऑप्शन आहेत. एक म्हणजे एस टी, एस टी ते शिक्रापूर आणि तळेगाव या बस इथे येतात.
तळेगाव.
त्या तुळापूरच्या फाट्यावरती उतरून मग तिथून तुम्हाला इथे आत यायला लागेल. सेकंड म्हणजे रिक्षा, पण रिक्षा खूप महाग पैसे सांगतात, खूप कॉस्टली सांगतात.
हां, कॉस्टली पडेल.
आणि तिसरं म्हणजे युबर वगैरे, ओला उबर करू शकतो.
हां, उबरने आपण पुण्यापासून इथे आपल्याला एक तीनशे साडेतीनशे रुपये लागतील.
हां,
I think यायचं झालं तर उबर सगळ्यात बेस्ट आहे, म्हणजे तीन चार जण असतील तर ते परवडून जाते.
बेस्ट आहे. हम्म, तर डायरेक्ट एकदम तिथल्या तिथे तुम्ही पोचता.
हां, आता आपण जात आहोत आतमध्ये आणि भरपूर गर्दी दिसते. तर हे बघा, आता आपण पोहोचलो आहोत इथे प्रवेशद्वाराजवळ. इथे आपण बघू शकतो धर्मवीर छत्रपती श्री संभाजीराजे प्रवेशद्वार, श्री क्षेत्र tulapur. तर हे बघा, आतमध्ये आल्यावरती इथे पहिलं चप्पल स्टँड आहे. इथे चप्पल काढून आपल्याला इथे पुढे जायचं. हा, लावा लावा. तर हे बघा, आता आपण श्री क्षेत्र तुळापूरच्या इकडे आतमध्ये आपण आलो. इथे सर्व आपण बघू शकतो. इथे या बाजूला थोडीफार दुकान आहेत. इथे कवी कलश यांची समाधी आहे, त्याच्या मागे इथे संगमेश्वराचं मंदिर आहे. इथे धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराजांची समाधी आहे, त्याच्या या बाजूला आहे तिकडे ते नदीचा संगम आहे आणि इथे आहे ते महाराजांचा पूर्णाकृती पुतळा आहे. आपण हा सर्व इकडला विभाग आहे तो बघणार आहे आणि त्याच्याबरोबर जास्तीत जास्त माहिती पण देणार आहे. चला, तर इथे आपण पहिला आलो आहोत ते श्री छत्रपती संभाजी महाराज यांच्या पूर्णाकृती पुतळ्याजवळ. आणि असं सांगितलं जाते जो हा संभाजी महाराजांचे सर्व पुतळे आहेत ना ते उभे आहेत, कारण की ते आयुष्यामध्ये त्यांनी जेवढ्या लढाया लढल्या ना, म्हणजे एकशे वीस एकशे तीस ज्या काही लढाया लढल्या त्या सगळ्यामध्ये ते जिंकले होते, त्याच्यामुळे ते कायम असे उभे त्यांचे पूर्णाकृती पुतळे आहेत. आणि हा इकडला तुळापूरमधला असा आहे जो या नदीच्या संगमाच्या अगदी किनारी आहे आणि तो खूप सुंदर वाटतोय.
तर चला आता आपण या संभाजी महाराजांच्या पुतळ्याच्या इकडून बाहेर आलेलो आहे आणि त्याच्याबरोबर समोर आपण जातोय त्या ठिकाणी श्री शंभू छत्रपतींचे सहाय्यक म्हणजे कवी कलश यांची समाधी आहे. छंदोगामात्य कवी कलश यांची समाधी. छत्रपती शंभूराजे आणि कवी कलश हे दोघांना जेव्हा कैद केलेलं तेव्हाचा हा फोटो आहे. ती मैत्री पण किती नशीबवान असेल जी मृत्यूच्या आलिंगनात कणखरपणे उपजली असेल. आणि इथेही त्यांची समाधी आहे. हे बघा समाधी श्री शंभू छत्रपतींचे सहाय्यक छंदोगामात्य कवी कलश यांचा शिरच्छेद मुघल बादशाह औरंगजेब यांनी याच तुळापूरमध्ये इथे केला होता, दिनांक अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वद. तर आता आपण पोचलो आहोत धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज यांच्या समाधीस्थळाजवळ. समाधीस्थळाच्या मागच्याच बाजूला इथे त्रिवेणी संगम आहे आणि आज आपण बघू शकतो अनेक भाविक या ठिकाणी आलेले आहेत इथे दर्शनासाठी. चला आपण पण जाऊया दर्शनाला. chhatrapati sambhaji maharaj की जय. तर हे बघा आता आपण आलो आहोत त्रिवेणी संगमच्या इकडे. इथून येते आहे ती इंद्रायणी नदी येते आहे. इथून या कोपऱ्याला इथे भीमा आणि भामा या मिळतात आणि इथे हा त्यांचा त्रिवेणी संगम आहे आणि इथून ते इथे पुढे पास होते. आणि आता आपण जाऊ तिथे खालच्या बाजूला. खूप शांत असा परिसर आहे आणि ॲक्च्युली खूप भावूक पण परिसर आहे. म्हणजे कसं की या ठिकाणी आपण जे जे काय वाचलेलं असतं वगैरे ते आपल्याला सर्व आठवत राहते. आता इथून खाली स्टेप्स आहेत आणि या स्टेप्सच्या इथून आपण इथे खालच्या बाजूला जाणार आहोत. हां, संगमेश्वराच्या मंदिराची बॅक साईड आहे. आपण नंतर मंदिरामध्ये जाऊन दर्शन पण घेणार आहे. हे बघा आता इथे ही दगडी कमान आहे आणि तिथे लिहिलेलं आहे इंद्रायणी, भामा आणि भीमा यांचं पवित्र असं त्रिवेणी संगमाच्या इकडे आपण पोहोचलेलो आहोत. इथे ॲक्च्युली सर्व ही माहिती लिहिलेली आहे पण ती सर्व हे झालेली आहे, त्याच्यामुळे तेवढा काही वाचण्यात येत नाही, पण तेवढं मध्ये मध्ये आठवते दिसते आहे की औरंगजेबाने रत्नागिरी जिल्ह्यातील संगमेश्वर इथे कैद केले होते, बहादूरगडावरती नेले, त्याच्यानंतर थोडंसं पुसट झालं आहे. चल इथून जाऊया आतमध्ये.
तर इथे आपण बघू शकतो tulapur हे क्षेत्र खूप मेंटेन आहे. जसं की या मातीने स्वराज्याचे आनंद क्षण अनुभवले आहेत, तसाच दुःखाचा डोंगरही पाहिला आहे. ए काय सांगशील?
खूप वाईट वाटतंय, खूप भावूक व्हायला होतंय. छावा चित्रपटातली काही अशी दृश्य जी अशी डोळ्यासमोरून निघून जात आहेत. आपल्याला साधी सुई जरी टोचली ना तरी आपण खूप हायहुय करतो, पण संभाजी महाराजांनी यासाठी किती वेदना सहन केल्या. धर्मासाठी ना आजकाल पैशांवरती धर्म चेंज करणारे खूप आहेत, पण छत्रपती संभाजी महाराजांनी आपलं बलिदान दिलं या स्वराज्यासाठी. तर ह्या तुळापुरात एकदा तरी नक्की भेट द्यावी प्रत्येकाने, कारण ते होते म्हणून आज आपण आहोत.
हम्म
आणि सांगायचं तर छावा चित्रपटातलं ना हे आठवतो एक डायलॉग, जेव्हा कवी कलश आणि संभाजी महाराजांना औरंगजेबासमोर घेऊन जातात तेव्हा तेव्हा कवी कलश म्हणतात ना, हाथी घोडे तोप तलवारे फौज तो तेरी सारी है, पण जंजीर में जकड़ा राजा मेरा अब भी सब पे भारी है.
कैद केलं होतं. हा, हर हर महादेव.
महादेव.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या निधनानंतर chhatrapati sambhaji maharaj म्हणजे आपले स्वराज्याचे दुसरे छत्रपती यांनी पदभार स्वीकारला. शत्रूंना अगदी सळो की पळो करून टाकलं. आणि नंतर असा दिवस आला जो रत्नागिरी जिल्ह्यामधील संगमेश्वर तालुक्यामध्ये त्यांना एक फेब्रुवारी सोळाशे एकोणनव्वदला अटक झाली, तेही आपल्या फितुरांमुळेच, ज्यांनी औरंगजेबचा सरदार मुकर्रब खान यांनी त्यांना तिकडे कैद केलं आणि ते कैद केल्यानंतर त्यांना नगर जिल्ह्यातील बहादूरगडावरती नेलं, म्हणजे जो आजचा धर्मवीरगड म्हणून ओळखला जातो. तिकडे त्यांचे एवढे यातना केले, एवढे यातना केले ना की आपल्याला ते बघायला, आपल्याला ते ऐकवायलाही होत नाही. म्हणजे ते कान असू दे, डोळे असू दे, म्हणजे शरीराचे विविध भाग असू दे, खूप यातना सहन केले, जे तुम्हाला सर्वांना माहितीच आहे, कारण की मी सांगू शकत नाही, कारण की मला ते सांगायला कसं तरी वाटते. त्याच्यानंतर त्यांना याच तुळापूरमध्ये आणलं आणि अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वदला त्यांची या ठिकाणी हत्या केली. त्याच्यानंतर त्यांनी या भीमा नदीच्या या संगमावरती त्यांना त्या ठिकाणी त्यांना टाकण्यात आले. नंतर त्यांनी औरंगजेबनी एवढा दबदबा ठेवला की त्या महाराजांवरती कोणी अंत्यसंस्कारालाही करायला पुढे येत नव्हतं. त्याच्यानंतर इथेच सर्व त्या महिलांनी वगैरे बघितलं. त्याच्यानंतर इथून जे दहा किलोमीटरवरती ठिकाण आहे, जे vadhu बुद्रुकमध्ये जे महार आहेत, त्यांनी स्वतःची जागा दिली आणि महाराजांवरती त्या ठिकाणी अंत्यसंस्कार करण्यात आले. आपण ॲक्च्युली त्या ठिकाणी पण जाणार आहे, जे इथे तुळापूरपासून दहा किलोमीटरवरती अंतर. तर इथे त्रिवेणी संगमवरती आपल्याला हे सगळे मित्रमंडळी भेटलेले आहेत. नमस्कार मित्रा.
नमस्कार.
हा, तुम्ही या ठिकाणी पहिल्यांदा आलेत की यापूर्वी आले होतात?
मी पहिल्यांदा आलोय.
मी पण पहिल्यांदा बऱ्याच वेळा येऊन गेलेलो तसं.
नाही, बऱ्याच वेळा येऊन गेलेलो आहे.
अच्छा
पूजा असते ना दर अमावस्याला पूजा असते इथं तुळापूरच्या इथे आणि vadhu गावात दर सोमवती अम- अमावस्याला महाराजांचं झाल्यामुळे अमावस्याला पूजा असते.
अच्छा, मग तुमचं म्हणजे तुझा मित्र या ठिकाणी येणं जाणं भरपूर वेळा झालेला
हा
हो, भरपूर वेळा.
आहे. थोडक्यात सांगू शकशील?
म्हणजे इथं हेच ठिकाण आहे जिथं स- संभाजी महाराजांवरती क्रूर हत्या करण्यात आली आहे.
हा
त्यांचे मित्र कवी कलश शंभू महाराज यांना चाळीस दिवस खूप हालाल करून त्यांचे इथंच त्यांचं करून त्यांचे तुकडे फेकले होते.
हा
इथेच पुढं vadhu गावातल्या लोकांनी येऊन त्यांचे तुटले अंत्यसंस्कार वगैरे येऊन त्यांनी हिंमत दाखवून केलेली होती.
अंत्यसंस्कार वगैरे केले.
लोकांना फक्त एवढंच माहिती की इथं फक्त तुळापूरला समाधी, पण इथं फक्त त्यांची हत्या करण्यात आली. समाधी तर त्यांची तो तुळा इथं
vadhu गाव.
vadhu बुद्रुकामध्ये, हा.
vadhu गावात आहे, तिथे त्यांना अग्नी अग्नी दिलेला आहे.
मग तिथे आता तुम्ही जाऊन आलात की
नाही जाणार आता इथून जाणार, तिथून इथून जाणार.
इथून पुढे तिकडे
ते जवळच आहे का?
हा जवळच आहे, इथून थोडंसं पुढे गेलं तरी आहे.
आठ दहा किलोमीटर आहे
ओके, ठीक आहे, चालेल, thank you.
आणि तुम्ही कुठून आलात?
पुणे
पुणे.
अच्छा, तुम्ही पुण्याचेच.
पिंपरी चिंचवड.
हां, ठीक आहे, ठीक आहे. तर बघा, आता आपण जात आहोत श्री संगमेश्वराच्या मंदिरामध्ये. हर हर महादेव.
आता आपण तुळापुरातून निघतोय, म्हणजे इथे महाराजांची हत्या झालेली आणि आता आपण जातोय वढूला, जिथे त्यांचे अंत्यसंस्कार झाले होते. आणि हा आता आपण जे आलोय ना तो नेमका अं, महाराजांचा बलिदान मास आहे चालू.
तर आता आपण आलो आहोत vadhu बुद्रुक या गावामध्ये, जे तुळापूरपासून एकूण दहा किलोमीटरच्या अंतरावरती आहे. तुळापूरमध्ये सांगायचं म्हणजे tulapur एकदम मस्त मेंटेन होतं. सगळ्या खाण्यापिण्याच्या वगैरे सगळ्या सुखसोयी होत्या, म्हणजे भरपूर असे स्टॉल्स तिकडे त्या ठिकाणी लागले होते जिथे आपण खरेदी वगैरे करू शकत होतो. आता प्रश्न राहिला ट्रान्सपोर्टचा, तर ट्रान्सपोर्टला त्या ठिकाणी उबेरची सुविधा नव्हती, म्हणजे आतल्या साईडला होता म्हणून.
हा
रिक्षा पण नव्हती. रिक्षा जर आपल्या नशिबाने जर हायवेवरनं कुठली जाताना भेटली तर, पण आम्हाला रिक्षा भेटली, पण रिक्षा ती आम्हाला व- वडूला यायचे आम्हाला तीनशे रुपये सांगितले.
तर
तर ते ॲक्च्युली हां ते ते आम्हाला ॲक्च्युली जास्त वाटले, त्याच्यामुळे आम्ही इकडे तिकडे वाट बघत होतो.
साडेतीनशे हा
तर नशिबाने एक अ, काका भेटले, एक पवार काका म्हणून, त्यांनी आम्हाला त्या कोरेगाव फाट्यावरती सोडलं आणि कोरेगाव फाट्यावरनं आपण या ठिकाणी शेअरिंगने आलो, प्रत्येकी वीस रुपये.
नशीब आहे.
जर तुम्हाला जर पब्लिक ट्रान्सपोर्टने यायचं असेल तर अ, तुळापूरवरनं कोरेगावसाठी जाणाऱ्या एस ट्या असतात, जे पी एम पीच्या कंटिन्यू चालू असतात, ते तुम्ही कोरेगावला उतरायचं आणि कोरेगाववरनं ऑटो वीस रुपये तुम्ही vadhu बुद्रुकला यायचं असेल. आता आपण आलो vadhu बुद्रुकला, ज्या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराज यांच्या अंत्यविधी झाला होता.
अंत्यसंस्कार.
तर हे बघा, हेच ते ठिकाण आहे vadhu बुद्रुक आणि जागा एकदम मेंटेन वाटते ही पण, खूप शांतता पण आहे तशी. आणि इथे आतमध्ये प्रवेशद्वार आहे, पण पहिला आपल्याला या ठिकाणी चप्पल काढायचे. तर हे बघा, इथे दर्शनाची वेळ आहे सकाळी सहा ते रात्री साडेसहा वाजेपर्यंत. तर हा बघा, हा असा vadhu बुद्रुकचा इकडला हा परिसर आहे. इथे ही छोटीशी इमारत आहे, याच्यामध्ये सर्व प्रदर्शन आहे, म्हणजे सर्व महाराजांबद्दल आतमध्ये सर्व फोटोद्वारे कथेमध्ये सगळं सांगितलेलं आहे. या ठिकाणी हे इथे समाधी मंदिर आहे, ज्या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराज यांनी त्यांच्यावरती या ठिकाणी अंत्यसंस्कार केले होते. त्याच्या त्या बाजूला इथे कवी कलशांची समाधी आहे, ती सगळ्याच आपण दर्शन घेणार आहे. आणि याच्या या बाजूला इथे छत्रपती संभाजी महाराज यांचा हा पुतळा आहे, खूप सुंदर पुतळा आहे. chhatrapati sambhaji maharaj की जय. तर इकडे आपण बघू शकतो छत्रपती संभाजी महाराजांचं हे समाधी स्थळ आहे, ज्या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराजांवरती अंत्यविधी केली होती.
खूप शांत असं ठिकाण आहे आणि खूप इतिहास लाभला आहे याच्यासाठी. स्वराज्यासाठी बलिदान देणारे आपले धर्मवीर स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज. तर इथे छत्रपती संभाजी महाराजांच्या समाधीजवळ म्हणजे vadhu बुद्रुकमध्ये ही पूर्ण फॅमिली भेटलेली आहे. आपली सबस्क्रायबर फॅमिली आहे. नमस्कार तुम्हाला सर्वांना. अच्छा, तुमचंच गाव काय?
याचं आजोळे माझं माहेर आहे.
मग तुम्ही आजपर्यंत या ठिकाणी भरपूर वेळा आला असाल. हां, मी ॲक्च्युली फर्स्ट टाईम आलो, म्हणजे खूप वर्षापासून येणं इच्छा होती पण आलो पहिल्यांदा इकडे. Thank you, तुम्हाला सर्वांना भेटून मस्त वाटलं. ठीक आहे. कवी कलश यांची समाधी जी छत्रपती संभाजी महाराजांच्या समाधीच्या अगदी बाजूलाच आहे. तर इथे आपण बघू शकतो या बोर्डवरती सर्व माहिती दिलेली आहे. श्री क्षेत्र vadhu बुद्रुक श्री संभाजी महाराजांचे समाधीस्थान. श्री क्षेत्र vadhu बुद्रुक ही धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या बलिदानाने पावन झालेली भूमी आहे. क्रूर व कपटी औरंग्याने श्री संभाजी महाराजांच्या देहाची विटंबना केल्यानंतर या गावातील शिवले ग्रामस्थांनी मोठे धाडस व प्रसंगावधान दाखवून राजांच्या देहावर अंत्यसंस्कार केले होते. हा इतिहास फाल्गुन वद्य अमावस्या दिनांक अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वद रोजी घडला. पूर्वी छत्रपती श्री संभाजीराजांचे पुत्र छत्रपती श्री शाहूराजे यांनी vadhu बुद्रुक या ठिकाणी पित्याचे वृंदावन बांधून नैवेद्य, धूप, बाग इत्यादी उपचारांसाठी व अन्नछत्राबद्दल इनामी जामीन देऊन चोख व्यवस्था ठेवली होती. ही गोष्ट राजांच्या पत्नी म्हणजेच महाराणी येसुबाई यांच्या डोळ्यादेखत घडल्या ही विशेष होय. सन एकोणीसशे एकोणचाळीस साली सुप्रसिद्ध व संशोधक कैलासवासी बेंद्रे यांनी हे स्थान उच्च निवडी निवडुंगातून शोधून काढले. एकोणीसशे साठ साली महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री श्री यशवंतराव चव्हाण यांच्या प्रेरणेने या समाधीस्थानाचा जीर्णोद्धार झाला.
आता आम्ही इकडून निघतोय. Tulapur आणि हे vadhu बुद्रुक हे दोन्ही जागा खूप वेल मेंटेन आहेत. दोन्ही ठिकाणी पार्किंगची व्यवस्था आहे, चप्पल स्टँडची व्यवस्था आहे आणि सगळ्यांनी एकदा तरी इथे नक्की भेट द्यावी बघायला. आणि आता आम्ही आलेलो ना तर दोन्ही ठिकाणी खूप गर्दी वगैरे पाहायला मिळाली आम्हाला.
तर चला मित्रांनो, आता ही व्हिडिओ इथेच थांबवते. या व्हिडिओमध्ये आपण भेट दिली होती छत्रपती संभाजी महाराज यांच्या Tulapur आणि vadhu बुद्रुक या दोन्ही ठिकाणी. Tulapur या ठिकाणी त्यांची हत्या झाली होती आणि vadhu बुद्रुक या ठिकाणी त्यांच्यावरती अंत्यसंस्कार झाले होते. दोन्ही ठिकाणं खूप सुंदर आहेत आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे भावूक करणारे दोन्ही पण ठिकाणे, कारण की आपल्या हिंदवी स्वराज्यासाठी बलिदान देणारे छत्रपती शिव sambhaji maharaj यांची ही ठिकाणं आहेत. आता थोडक्यात सांगायचं म्हणजे ही अशी ठिकाणं म्हणजे ही ठिकाणं मेंटेन आहेत, पण सर्वात महत्त्वाचं म्हणजे ते संरक्षण करण्याची गरज आहे ते म्हणजे आजकालच्या सर्व गडकिल्ल्यांना, मग ते छत्रपती संभाजी महाराजांचे असू दे किंवा छत्रपती shivaji महाराजांचे असू दे, कारण की ते आज आपण जर मेंटेन केले, संरक्षित केले तर आपण ते पुढच्या पिढीला आपण दाखवू शकणार आहे. तर तुम्ही या ठिकाणी नक्की भेट देऊ शकतात. पुण्यापासून Tulapur हे तीस किलोमीटर आहे आणि तुळापूरपासून vadhu बुद्रुक हे जवळपास आठ ते नऊ किलोमीटर आहे. तर हा व्लॉग आपण इथेच थांबवतो. हा व्लॉग कसा वाटला नक्की कळवा. चॅनलवर तुम्ही नसेल सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू अशा एका नवीन व्हिडिओ. तोपर्यंत बाय बाय.
बाय बाय.